नमस्कार, मी किरण लक्ष्मण पाटील, राहणार साकत, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझ्याकडं 4 एकर द्राक्ष बाग आहे. 4 एकरमध्ये SSN, Anushka, माणिक चमन या व्हरायट्या आहेत. 2023-24 ह्या सालासाठी मी खरड छाटणीचं ट्रेनिंग घेतलं आणि गोडी छाटणीचं पण ट्रेनिंग घेतलं. ते ट्रेनिंग घेतलेल्याचा एवढा फायदा झाला की कमी खर्चात माल क्वालिटी बनला. दरवर्षी एकरी 2-2 लाख रुपये खर्च करून पण माल क्वालिटी बनत नव्हता. ह्या वर्षी एकरी फक्त 60,000 रुपये खर्च झालेला आहे माझा. का तर ह्या गोष्टीचा विचार करत नव्हतो आपण, खर्च किती होतोय, 4-4 स्प्रे मारतोय, 4-4 स्प्रे मारल्यानंतर त्या घडा बागेला उकड्या येतोय, सनबर्निंग होते आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण जे म्हणत नव्हतो ट्रेनिंग घ्यायच्या अगोदर आम्ही म्हणत होतो पॉईंटमुळं मण्याची लांबी होते, हे शक्य न होता सरांनी झिंकन ऑक्झिन्स याच्यामुळं फक्त पॉईंट वाढतो आहे एवढं शिकून दिल्यामुळं आमचा खर्च 40%च खर्च झाला. त्या 40%च्या खर्चाचं श्रेय सर्व कुंभार सरांना आहे. का तर हे कॉन्फिडन्स होत नव्हतं, शिकून शिकून प्रशिक्षण दिल्यामुळं सरांचं प्रशिक्षण घेतल्यामुळं माल असा दर्जेदार बनला. हा पहा अनुष्का व्हरायटीचा बाग आहे. ह्या बागेत अशी फुगवण पॉईंट हे होत नव्हतं माझं. ते ह्या वर्षी ट्रेनिंग घेतल्यानंतर ह्या मालाची अशी क्वालिटी बनली, असे बंच झाले, असा पॉईंट आला. हे पहा अशी फुगवण झाली अनुष्काच्या व्हरायटीच्या मानानं. दरवर्षी होत नव्हती, एकरी 2-2 लाख रुपये खर्च करून पण होत नव्हतं. आम्ही शिकून शेती केली, तुम्ही पण शिकून शेती करा, एवढाच उद्देश. कमी खर्च म्हणजे की उत्पादन क्वालिटी नाही, उत्पादन क्वालिटी झालंच पाहिजे. हे कुंभार सरांचं ट्रॉपिकल वाक्य आहे. मग ते खर्च कमी केला म्हणून उत्पादन कमी होता कामा नये, दर्जेदार उत्पन्न व्हायलाच पाहिजे. त्याच्यानंतर हे श्रेय सगळं कुंभार सरांना जात आहे.